नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त हलका फुलका जाळीदार ढोकळा तयार करण्यासाठी त्याचं प्रीमिक्स कसं तयार करायचं ते बघणार आहोत. एक वेळा तयार करून ठेवलेलं हे dhokla primix तुम्ही 2 ते 3 महिनेपर्यंत अगदी आरामात स्टोअर करू शकता. हवा तेव्हा असा मस्त हलका फुलका जाळीदार ढोकळा तुम्ही तयार करू शकता. तर हे ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार करण्यासाठी आपल्याला इथे तांदूळ लागणार आहेत सर्वात आधी. तर इथे मी रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे कुठलाही जाड आणि जुना तांदूळ वापरू शकता. तर इथे रेशनिंगचा तांदूळ आहे, वजनी प्रमाणामध्ये 1 किलो 250 ग्रॅम एवढा इथे तांदूळ मी घेतलेला आहे. सर्व साहित्य वजनी प्रमाणातच आहे, तुम्ही हे वजनी प्रमाणात घ्या म्हणजे अंदाज चुकणार नाही आणि ढोकळ्याचं पीठ बिघडणार नाही. आता तांदळाच्या बरोबरीनेच 1 किलो 250 ग्रॅम इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ आहे, तर ही उडदाची डाळ 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो एवढी आहे. आता पुन्हा प्रमाण सांगते आहे, 1 किलो 250 ग्रॅम तांदूळ, 1 किलो 250 ग्रॅम चणा डाळ आणि 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता जे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं जे साहित्य आहे ते गिरणीवरून आपल्याला दळून असं छान पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आमची घरी घरघंटी आहे, चक्की आहे, त्याच चक्कीवरून मी हे पीठ दळून घेतलेलं आहे. पीठ दळत असताना गव्हाच्या पिठा इतकं बारीक नको किंवा बारीक रव्या एवढं जाडही नको. 2 नंबरची चाळणी वापरून मी हे पीठ असं हलकं चरमरं दळून घेतलेलं आहे. थोडं चरचरच आहे, अगदी बारीक दळायचं नाही. आता हे पीठ दळून तयार आहे. यामध्ये आपल्याला इतर काही वस्तू ॲड करायच्या आहे. मिक्सरचं भांडं मी इथे घेतलेलं आहे आणि आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये सायट्रिक ॲसिड, लिंबू पावडर म्हणतात त्याला, हे घेतलेलं आहे मी. 75 ग्रॅम एवढं हे सायट्रिक ॲसिड आहे. तर व्यवस्थित अशा जर गाठी असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहे. अगदी इझिली तुम्हाला हे वाण्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. आता 75 ग्रॅम सायट्रिक ॲसिड आहे, परंतु जर तुम्हाला थोडंसं आंबट आवडत नसेल तर तुम्ही इथे 70 ग्रॅम सायट्रिक ॲसिड घेतलं तरी चालेल. आता यामध्ये साखर घालायची आहे, तर वजनी प्रमाणामध्ये साखर 250 ग्रॅम एवढी साखर आहे. साखरसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतली. आता या दोघं वस्तू मिक्सरमध्ये दळून अगदी बारीक पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता इथे कुठेही आपल्याला ओला हात, ओला चमचा लागू द्यायचा नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. दळून घेतलेलं लिंबू पावडर आणि साखरेचं हे जे काही पावडर झालेली आहे ही सुद्धा आपण पिठामध्ये इथे ॲड करून घेतलेली आहे. आता यासोबतच आपल्याला खाण्याचा सोडा इथे ॲड करायचा आहे. तर हा खाण्याचा सोडा वजनी प्रमाणामध्ये 50 ग्रॅम एवढा आहे.
तर सोड्यासाठी तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा तुम्ही सोडा वापरत आहात तेव्हा तो नवीन असावा, चांगल्या क्वालिटीचा असावा. जुना सोडा जर वापरला तर ढोकळे हवे तसे जाळीदार तयार होत नाही आणि सगळी मेहनत फसते. आता यामध्ये मीठ घालायचं आहे, तर 60 ग्रॅम एवढं मीठ मी इथे घेतलेलं आहे. मीठ तुम्ही थोडंसं कमी अधिक आपल्या आवडीनुसार करू शकता. घेतलेलं सर्व साहित्य पिठामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ तुम्ही एक वेळा बनवून 2 ते 3 महिनेपर्यंत अगदी आरामात स्टोअर करू शकता. परंतु जर तुमच्याकडे हवामान जास्त दमट असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करावं अशी मी तुम्हाला एक सजेशन किंवा एक आयडिया देईल. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, परंतु तरीसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करण्यासाठी चाळून घ्यायचं आहे हे पीठ. तर इथे चाळणी घेत असताना अगदी मैद्याची किंवा खूप जास्त बारीक न घेताना पुरणाची किंवा रवा गाळण्याची चाळणी घेतली तरी चालेल. फक्त पीठ व्यवस्थित मिसळून घेणं इथे जरुरी आहे, म्हणून तुम्ही चाळणी कुठलीही वापरली थोडी जाड तरी चालेल. आता हे पीठ आपल्याला चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे घेतलेल्या सर्व ज्या वस्तू आपण ॲड केलेल्या आहे त्या एकजीव होतील. आता हे पीठ तुम्ही एक वेळा बनवलं की ते पीठ बनवलेलं एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करायचं आहे किंवा झिपलॉक बॅगमध्ये सुद्धा तुम्ही 2-3 पॅकेटमध्ये असं भरून ठेवलं तरी चालेल. हे पीठ यामध्ये ओला चमचा, ओला हात लागू द्यायचा नाही, नाहीतर याचे गोळे तयार होतात आणि हे पीठ लवकर खराब होतं. तर अशा प्रकारे हे पीठ तुम्ही स्टोअर करू शकता. आता या पिठाचा ढोकळा कसा तयार करायचा ते आपण बघूया. सर्वात आधी कढईमध्ये 2 ग्लास मी इथे साधारण पाणी ठेवलेलं आहे. कढई मोठी आहे, स्टँड ठेवलेला आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर एखाद्या प्लेटला किंवा ज्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवताय त्याला सुद्धा तेल लावून ग्रीस करून ठेवायचं आहे, सर्व तयारी करून ठेवायची आहे. आता इथे 1.5 फुलपात्र एवढं मी हे प्रीमिक्स घेतलेलं आहे, ढोकळ्याचं पीठ तयार केलेलं हे घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर 1 पळी एवढं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे हा ढोकळा छान सॉफ्ट होतो आणि खाताना घशामध्ये अटकत नाही. तर आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. 1.5 फुलपात्र एवढं मी इथे हे प्रीमिक्स घेतलेलं आहे, त्यासाठी 1 फुलपात्र भरून मी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही कप किंवा वाटी दाबून भरली का हलकी भरली त्यावर सुद्धा तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं. जर 1 फुलपात्र तुम्ही दाबून भरलं असेल तर 1 फुलपात्र पाणी लागेल. आता 1.5 फुलपात्र मी इथे पीठ घेतलेलं होतं, ते हलकंच भरलेलं होतं आणि त्यासाठी इथे मला 1 फुलपात्र जवळजवळ पाणी लागणार आहे, मी घेतलेलं आहे.
तुम्ही कप वाटी कशी भरलेली आहे त्यावर सुद्धा तुम्ही इथे पाणी कमी अधिक वापरू शकता किंवा डाळ तांदळाच्या क्वालिटीनुसार सुद्धा इथे पाणी कमी अधिक होऊ शकतं. आता 1.5 फुलपात्र पिठासाठी बरोबर 1 फुलपात्र पाणी मला लागलेलं आहे. हलक्या हाताने हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. भिजवून घेतलेलं हे पीठ लगेच आपल्याला ताटात टाकून घ्यायचं आहे आणि ढोकळा सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. भिजवलेलं पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर यात जो सोड्याचा गॅस तयार झालेला आहे तो निघून जाईल आणि ढोकळा हवा तसा फुलणार नाही. आता या ताटाला तेल लावून मी आधीच ग्रीस करून तयार करून ठेवलेलं होतं. यामध्ये हे ढोकळ्याचं पीठ टाकलेलं आहे आणि इथे कढईमध्ये जे पाणी ठेवलेलं होतं हे सुद्धा छान उकळायला लागलेलं आहे. आता या उकळत्या पाण्यावरच आपल्याला हा ढोकळा 10 मिनिटासाठी वाफवून घ्यायचा आहे. ताट ठेवलेलं आहे, झाकण घट्ट ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू फुल तुम्ही ठेवू शकता आणि 10 मिनिटं वाफवून घ्यायचा आहे ढोकळा. मध्ये मध्ये पाहायचा नाही, नाहीतर ढोकळा आतमध्ये बसतो, कच्चा राहतो. बरोबर 10 मिनिटं इथे लागतात. 10 मिनिटानंतर झाकण काढायचं, ढोकळा कसा शिजलेला आहे तो पाहायचा आहे. तर हे बघा, हाताला लागत नाही आहे, चिकटत नाही आहे. अशी कुठलीही टोकदार वस्तू यामध्ये टोचून पाहायची, क्लीन निघालेली आहे म्हणजे ढोकळा इथे छान शिजलेला आहे. आता हे जे ताट आहे ढोकळ्याचं ते मी बाहेर काढून घेते आहे. ढोकळ्याचं ताट बाहेर काढून घेतल्या लगेच गरम गरम याला कट लावायचा नाही किंवा कुठलीच हालचाल करायची नाही. 5-7 मिनिटं ढोकळ्याचं ताट आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे ढोकळ्यासाठी तडका तयार करून घेऊया. तर इथे 2 ढोकळ्याचे ताटं मी तयार करणार आहे. त्यासाठी तेल थोडं मी जास्तच ठेवलेलं आहे, 3 चमचे तेल आहे आणि आता हे छान कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये 1 चमचा मी जिरं मोहरी ॲड केलेला आहे. आता गॅस बंद करून घेते कारण तेल छान तपलेलं आहे. आता जिरं मोहरी तडतडलेलं आहे, यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. तर हिरवी मिरची तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा हिरवी मिरची आलं लसूणची पेस्ट ढोकळ्याच्या पिठामध्ये ॲड केली तरी चालेल. 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहे, 15 ते 20 कढीपत्त्याची पानं घातली, थोडंसं मिरचीपुरतंच चुटकीभर मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये थोडा हिंग घालायचा आहे. हिंग थोडा उशिरा घालते कारण तेल गरम आहे. सुरुवातीला घातलं तर हिंगाची पावडर करपून जाईल, जळून जाईल. आणि आता यामध्येच मी कोथिंबीरसुद्धा ॲड करते आहे, कारण तेलामध्ये कोथिंबीर घालून घेतली तर ती ढोकळ्यावर तडका घातल्यानंतर इकडे तिकडे पसरत नाही, फैलत नाही, म्हणून यामध्येच मी ही कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. जर वरून कोथिंबीर घातली तर ती इकडे तिकडे जाते आणि ढोकळ्यावर व्यवस्थित राहत नाही. आता ढोकळ्याचं जे ताट आहे ते 5 ते 7 मिनटं झालेली आहे, बऱ्यापैकी गार झाला आहे. आता याला ढोकळ्याला असे कट लावून घ्यायचे आहे, आपल्या आवडीप्रमाणे शेप करून घ्यायचे. डायमंड शेप किंवा स्क्वेअर शेपमध्ये तुम्ही ढोकळा कट करून घेऊ शकता. यावर आता तयार केलेला हा तडका या पद्धतीने वरून घालायचा.
आणि अशा पद्धतीने अगदी झटपट हा ढोकळा बनवून तयार होतो. घरी आलेल्या पाहुण्यांसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी तुम्ही हा झटपट ढोकळा बनवू शकता. अगदी मस्त लागतो. आता तुम्हाला एक पीससुद्धा दाखवते. हे बघा, मस्त असा हलका फुलका जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. खाताना अजिबात घशामध्ये फसत नाही आणि छान असा हा ढोकळा तयार होतो. तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओला तुमच्या मित्र परिवारासोबत, फॅमिली फ्रेंड्ससोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.